मी इयत्ता तिसरीत शिकतो. माझ्या टीचरांचे नाव Pushpa Rajput Madam. मी आज शिवगर्जना निमित्त सर्वांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. मी आज शिवगर्जना बोलून दाखवतो. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराज की नमो पार्वती पदे.
जय.
हर हर
महादेव.
हर हर.
महादेव.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी. धन्यवाद.